अहमदाबाद येथे गुन्हे शाखेनं कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलंय. बेकायदेशीर परदेशी स्थलांतरितांचे धरपकड करण्यात आलेली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात येतोय. सकाळी 3 वाजता, पहाटे 3 वाजल्यापासून अहमदाबाद गुन्हे शाखेनं SOG EOW zone 6 आणि मुख्यालयातील पथकांसह अहमदाबाद शहरात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या परदेशी स्थलांतरितांना पकडण्यासाठी एक कोम्बिंग ऑपरेशन आयोजित केलं आणि या ऑपरेशन दरम्यान 400हून अधिक संशयास्पद स्थलांतरितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. दरम्यान अहमदाबाद गुन्हे शाखेचं कोम्बिंग ऑपरेशन, ज्यामध्ये बेकायदेशीर परदेशी स्थलांतरितांची धरपकड करण्यात आलेली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कोम्बिंग ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. पहाटे 3 वाजल्यापासून अहमदाबाद गुन्हे शाखेनं SOG EOW zone 6 आणि मुख्यालयातील पथकांसह अहमदाबाद शहरात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या परदेशी स्थलांतरितांना पकडण्यासाठी एक कोम्बिंग ऑपरेशन आयोजित केलं होतं आणि या ऑपरेशन दरम्यान 400हून अधिक संशयास्पद स्थलांतरितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, भ्याड हल्ला करण्यात आला पर्यटकांवर आणि यात 26 जणांचा मृत्यू झाला, ज्यात 6 जण महाराष्ट्रातले होते आणि त्यानंतर आता पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर गेलेली आहे. पोलीस प्रशासनाकडून कोम्बिंग ऑपरेशन सुरू करण्यात आलं आणि या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये 400हून अधिक जणांना जे बेकायदेशीरपणे इथं राहत होते त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.